हल्ली खासगी शाळांचं पेव फुटलंय. पालकही आपल्या मुलांना खासगी शाळांमध्येच प्रवेश घेण्यावर भर देत असतात. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळा या ओस पडू लागल्या. मात्र कोल्हापूरच्या एका गावानं एक क्रांतिकारी निर्णय घेतलाय. जे पालक मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळेत घालतील त्यांना घरफाळा हा माफ करण्यात येणार आहे. म्हणूनच या गावाची चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली आहे. पाहूया.
मुलांना झेडपी शाळेत घाला आणि घरफाळा भरू नका. कोल्हापूरच्या गावाचं आदर्श पाऊल. ही आहे कोल्हापूरच्या प्रयाग चिखली गावची टुमदार शाळा. राजश्री छत्रपती शाहू महाराज यांनी 1919 साली सुरू केलेली ही पहिली शाळा. या शाळेला 100 वर्षांचा इतिहास आहे. त्यामुळे या शाळेची पटसंख्या वाढावी म्हणून प्रयाग चिखली ग्रामपंचायतीने एक क्रांतिकारी निर्णय घेतलाय. जिल्हा परिषदेच्या या शाळेत पहिलीच्या वर्गात प्रवेश घेणाऱ्या मुलांच्या पालकांचा घरफाळा यंदाच्या वर्षी माफ करण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे या निधीची तरतूद सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्यांच्या मानधनातून करण्यात येणार आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातली पहिली शाळा छत्रपती शाहू महाराजांनी 1918 साली चिखलीमध्ये चालू केली. त्यामुळे ह्या निर्णयाला सर्व सदस्यांनी व सरपंच रोहित पाटील यांनी सर्वांनी आम्ही एकामताने सहमती दिली व याच्यातून जो काही ग्रामपंचायतला तोटा होईल किंवा जो बोजा पडेल याचा सर्व खर्च हा आमच्या सर्व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच व उपसरपंचांच्या मानधनातून अदा केला जाईल असे आम्ही निर्णय घेतला.
सुमारे 11,000 लोकसंख्या असलेल्या प्रयाग चिखली गावात ग्रामपंचायतीकडे सुमारे 1400 नोंदणीकृत मिळकतधारक आहेत. पूरप्रवण क्षेत्र असल्यामुळे ग्रामपंचायतीला मिळणारा व्यावसायिक महसूल कमी प्रमाणात जमा होतो. मात्र तरीही गावकऱ्यांनी एकी दाखवत जिल्हा परिषदेच्या शाळेचे पुनर्वसन संवर्धन व्हावं म्हणून हा निर्णय घेतलाय. यातली लक्ष वेधणारी गोष्ट म्हणजे सुमारे 40 ते 50 लाख रुपये महसूल प्रयाग चिखली ग्रामपंचायतीकडे जमा होत असतो.
शाळेच्या मुलांची गळती रोखण्यासाठी काहीतरी करता आलं तर बघूया. यावर सरपंच सदस्यांच्या चर्चा होऊन आपले जे वार्षिक मानधन जमा होतंय या मानधनातून चालू वर्षी जी ग्रामस्थ आपल्या मुलांना जिल्हा परिषद शाळेत घालतील त्यांचा चालू वर्षाचा घरफाळा माफ करण्यात यावा असा एकमताने सरपंच सदस्य, उपसरपंच या सर्वांचा एकमताने ठराव करण्यात आला.
प्रयाग चिखली ग्रामपंचायतने घेतलेल्या ऐतिहासिक निर्णयामुळे गावातील पालकांना दिलासा मिळणार असून ग्रामपंचायतीने घेतलेल्या या निर्णयाचं गावकऱ्यांनी स्वागत केलंय.
स्वागतापूर्वक निर्णय आहे हा. अतिशय चांगला निर्णय ग्रामपंचायतीने घेतला आहे आणि खरंच प्रत्येक पालकांनी आपली मुलं जिल्हा परिषदच्या शाळेत घालावीत.
खरं तर महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेऊन अनेक जण मोठमोठ्या पदांवर पोहोचलेत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या शाळेला कमी लेखण्याचं कारण नाही. तरीही हल्ली अनेक जणांचा खाजगी शाळांकडे कल असतो. अशा काळात प्रयाग चिखली गावाने घेतलेला हा निर्णय खऱ्या अर्थानं क्रांतिकारी ठरतो. सतेज औंधकर, Lokshahi Marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.